तर चला मी दाखवते तुम्हाला हे काय करायला लागलेत. बघितलं का आता आपल्या झाडांना वगैरे लाइटिंग वगैरे लावायची, थोडी लाइटिंग कमी पडती म्हणून खांदायला लागलेत. काय कशासाठी खड्डा खांदताय हो? हा
लाईटीचा मांडव करायचा,
लाईटीचा मांडव, लाईटीचा मांडव करायचा होय.
लाईटीचा मांडव. कुठे मंडळी? हॉटेल प्रिन्स. आणि कसं कष्टाशिवाय फळ नाही आणि कष्टाला लाजायचं नाही, कष्टाला लाजायचं नाही. जरी पोरं जरी असली कामाला तरी स्वतः मालकानी मालक म्हणून नाही जगायचं, रुबाब नाही गाजवायचा, काम करायचं, कष्ट करायचं. कष्ट जेवढं करताल
आता इथं लाइटिंगसाठी लावायचे, त्यासाठी चाललंय
खरं सांगायचं तर ह्याच्या आपण इथे ना एक भिंत तयार करणार आहे. आता सध्या तात्पुरती भिंत तयार करतोय का, तर या बाजूला आपण टॉयलेट बाथरूम बनवलेलं आहे.
ते झाकण्यासाठी.
तिकडं माझ्या माता भगिनींना कम्फर्टेबल असावं यासाठी आपण शक्यतो जेवढं होईल तेवढा प्रयत्न करतोय आडोसा करण्याचा. आणि असू द्यात, तुम्ही समजूनच घेणार आहे तुमच्या भावाला. पण रस्त्यावरती मारायचा फुरका आणि यायचंय बरं का हॉटेल प्रिन्सला, नक्की आठवणीने या. तुमचाच भाऊ तुमची वाट पाहतोय. चुलीवरचं मटण भाकरी खाण्यासाठी घरगुती आणि ऑर्गेनिक पद्धतीने कसल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये कुठलंही काही न टाकता मस्तपैकी छान घरगुती पद्धतीचं मटण भाकरी खायला यायचं. असं निसर्गरम्य वातावरण बघा समोरचं कसं दिसतंय, महाबळेश्वरला आल्यासारखं.
हे आपल्या हॉटेलच्या पुढचं आहे बघा, हे खूप छान आहे वातावरण. पाऊस पडला तर खूप भारी वाटतं एकदम.
तिकडचं टेबल खुर्ची दाखवा, वरचं बोर्ड नका लागू.
आणि हे आपलं असं हॉटेल आहे. बोर्ड बदलायचा आपला, त्यो शिवकृपा आहे मिसळचा आहे, ते काढायचं आहे, काढलेलं नाहीये त्यांनी.
आज बोर्ड लागतील संध्याकाळी,
कधी बोर्ड लावायचेत आपले? ते काय हे असं बोर्ड बघितले की लोक मी म्हणतात शिवकृपा मिसळच आहे का? मिसळ नाही, मटण पण भेटतंय.
आज संध्याकाळी त्याच्यावरती बोर्ड लागणार आहे. काय तर तुमचं सर्वांचं आवडीचं एकच हॉटेल पुणे जिल्ह्यातलं कोणतं? पुणे सोलापूर रोडचं हॉटेल प्रिन्स फुरका, हॅशटॅग हॉटेल प्रिन्स. काम करू द्या ना का मला, काम करू द्या.
करा करा काम करा. तर असे मस्तपैकी बाहेर टेबल लावल्यात, बाजा आहेत, मांडी घालून बसून जेवायचं चांगलं, रस्स्याला फुरका मारायचा.
आज आपण आणले वीस वीस वाजायत.
हा बाजा पण भरपूर आहे, टेबल पण भरपूर आहे. आणि किती पण या तुम्ही, जागा तेवढीच आहे आणि माणसं बी कमी नाहीत आपल्याला. हाय किती बी वापरतात, वाढताल ना पटा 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 पटा.
स्टाफ दाखवायचं ना, उद्या धावतो स्टाफ उद्या.
हा चला आता शिक तर आपली सुरुवात आहे, होईल हळूहळू हळू.
सुरुवात नाही, अय सुरुवात नाही, तेरा वर्षाची परंपरा आहे, कुणाची कॉपी नाही, जे खरंय ते खरंय.
<laughs> नाही पहिलं हॉटेल होतच की, पण आपण व्हिडिओ काढत नव्हतो. आणि माझे जसं मी युट्यूब चालू चॅनल ओपन केलाय तेव्हापासून माझे हॉटेलचेच व्हिडिओ आहेत. काय जरा सगळ्याला माहित असेल की यांचं कधीपासून हॉटेल आहे. जेव्हा हिंदवी झाली होती ना तेव्हा हॉटेल चालू केलेलं आहे. आमची हिंदवी पा लक्ष्मी आहे, लक्ष्मी.
तेरा तेरा झाली.
हम्म, उगा घरी एवढं मोठं तीन मजली बिल्डिंग नाही, हॉटेलवरच बांधलेली आहे, पण ते आम्ही दाखवत नव्हतो, कोणाला माहित नाही. कष्ट करून बांधलेली आहे ती, काय फुकट फकटची नाही आहे.
किती तास झोपतो?
किती तास झो- झोपच नाही तर किती तास झोपताय? झोपच नाही. हॉटेलमध्ये ते हॉटेलच आम्हाला नशिबावर हॉटेल आहे. आम्ही किती काही करू द्या, पण हॉटेलमध्येच यश आहे.
लोक धोका देतात हो.
हम्म. त्यांचं काम ते करणार, आपलं काम आपण करायचे. तर आता हे बोर्ड काढणार आहेत. आपला बोर्ड येईल आता. काल टाकलेत छापायला, आज येतील. तर चला, असं संध्याकाळी भरपूर जण येणार आहेत माझे चॅनेल बघून. मला सकाळीच फोन बऱ्याच जणांचा आला की ताई, तुम्ही हॉटेलवर आहेत का? तर मी हॉटेलवर आहे, बारा एक वाजेपर्यंत आहे. जवळ <clears throat> सगळेजण येतात तवर मी हॉटेलमध्येच आहे. तर चला मग, जेवण झालं मस्तपैकी. चुलीत बटाटा भाजला होता आणि छान हारावर भाकरी भाजली होती. मग बटाटा आणि भाकरी खाल्ली. तोंड आले मला, तोंड लय हो का, अक्क लाल लाल झाले आतमध्ये. आणि मला हे काय म्हणत माहिती का, माझ्या हॉटेलमधला चहा पिती चोरून म्हणून तोंड आले. क्रीम गोर खाती, बिस्किट खाती. आणि नाही, दोनदा तीनदा चहा पिलेली आहे मी. काय झालं?
एक चहा.
एक चहा का? बरं, चालतं, ठीक आहे. आतमध्ये मिसळ दिलेली आहे ना? मिसळ दिली ना आतमध्ये?
नहीं, वो अंदर बैठे हैं.
हा हा खायला लागल्यात. आम्ही इकडे बाहेर आलोय ना, तर चहाचे पैसे त्यांनी घेतले. खूप तोंड आले माझं, काय झालं काय माहिती, जागरण हो करून की काय करून काय माहित नाही. चला आता मग रात्रीच्या एक वाजल्यात.
मी असं
बघा ह्या गाडा.
<laughs>
कधी घरी जायचं? किती वाजल्यात?
त्यांना टाकू देतात.
बा, तुम्ही हे करचाल काय करताय तुम्ही?
आता ही अं, गाड्या लागलेल्या कळा नाव आहे.
तुम्हाला मारायला येते का पण रोटी?
म बल्ल रहेछ, मसँग त लखडी गरिहाल्यो होइन.
तुम्हाला येत नसते ती रोटी मारायला.
मी नाही मारणार, पण मी ते पटकन करून घेतोय ते, कारण ह्या गाड्या लागल्यात. आता ह्या गाड्या
ह्या गाड्या लागलेल्या आहेत. आता निघताच आम्ही घरी निघालो होतो.
गेले होते रायडिंगला. ते काय तिकडे तिकडे दाखव की तिकडे गाड्या. इकडे कानुशी तोंड दाखव.
दा-
कारुशी तोंड आहेत आमची आता.
सकाळ झाली बारा. अहो का, मी आत्ताच चुली जवली, भाकरी करू नका तेव्हाच पलीकडे अजून तिकडं माझा.
तिकडे कुठे ही जावलेलं दाखव.
लोक म्हणते कवर दाखव.
रोट्या बनवायच्या तर रोट्या. मोबाईल मध्ये दाखवा बरं किती वाजलेत. बघा मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटत असेल आम्ही खोटं बोलतोय का? किती वाजलेत बघितलं का?
बारा एक्कावन्न, एक वाजले.
बारा एक्कावन्न झालेले आहेत, तरी आम्ही अजून इथंच आहेत. आता ही यांना रोट्या पाहिजे म्हणून ही रोट्या आणल्यात. भाकरी चपात्या आहेत, आता करूनच गेले.
वीस लोक आहेत, वीस लोक.
वीस लोक आहेत, वीस लोकांसाठी.
अजून त्यांच्या दोन गाड्या आहेत रायडीच्या.
हा, तर चहा ती काय हम्म पाणी बॉटल घेतलेत तर वर द्या म्हटलेत.
तेलंगणा हैदराबादवरून जेवायला आले.